सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम. आजचा व्हिडिओ बनवायचं कारण की मुंबई चैत्यभूमी या ठिकाणी काही भीमसैनिक एवढ्या थंडीतही उपोषणाला बसलेले आहेत. चैत्यभूमी या ठिकाणी दादर रेल्वे स्थानक आहे, त्याचं चैत्यभूमी हे नाव करावं अशी आमची वर्षानुवर्षाची मागणी आहे. पण इथलं जे मनुवादी बांडगुळ जातीवादी सरकार आहे तर हे काही आमच्या मागणीकडे लक्ष देत नाही. सत्ता त्यांच्या ताब्यात आहे, त्याच्यामुळं मंदिर तयार व्हायच्या अगोदरच अयोध्येच्या विमानतळाला, रेल्वे स्टेशनला अयोध्या धाम हे नाव एका झटक्यात देऊन टाकलं, कारण सत्ता त्यांची. पण ते मी वारंवार म्हणतो ना की संघर्ष हा आमच्या पाचवीलाच पुजलेला आहे. कुठलीही गोष्ट आम्हाला संघर्षाशिवाय मिळालीच नाही. मग ते पाण्यासाठी पाणी असेल, शिक्षण असेल, आरोग्य असेल, सगळ्याच गोष्टी. माणूस म्हणण्या म्हणून जगण्याचा अधिकार हा सुद्धा आम्हाला संघर्षातूनच मिळालेला आहे. तर अशा या काळात राहुलभाई सोळंकी असतील, सुशील जाधव असतील, हे चैत्यभूमी या ठिकाणी उपोषणामध्ये बसलेले आहेत. तर दलित पॅन्थर सेनेचा त्यांच्या या उपोषणाला जाहीर पाठिंबा तर आहेच, पण मी स्वतःही लवकरच मुंबईला भेट देऊन त्यांच्याशी चर्चा करणार आहे. आणि जोपर्यंत दादरचं नाव हे चैत्यभूमी होत नाही तोपर्यंत हे उपोषण चालूच राहणार आहे आणि ह्या मनुवादी सरकारला आम्ही सोडणार नाही. तर माझं तमाम जे आंबेडकरवादी असतील, जे संविधानाला मानणारे लोक असतील, त्यांना माझं सांगणं आहे, यांना पाठिंबा द्या. आणि जोपर्यंत दादर रेल्वे स्टेशनचं नाव चैत्यभूमी होत नाही तोपर्यंत हा लढा चालूच ठेवला पाहिजे, एवढं सांगतोय. आणि जातीवादी बांडगुळ सरकारचे जे लोक असतील त्यांनाही माझा इशारा आहे की संविधानानुसार काम करा. तुमचे काम असतील एका झटक्यात तुम्ही निर्णय घेता, पण आमच्या काही गोष्टी असेल तर ते निर्णय घ्यायला तुम्हाला वर्षानुवर्षे लागतात. त्यासाठी आम्हाला आमचं रक्त सांडावं लागतं, आमचं बलिदान द्यावं लागतं. चैत्यभूमी ही आमची अस्मिता आहे, तिथूनच आमची सुरुवात आणि तिथंच आमचा शेवट होणार आहे, लक्षात घ्या. त्यासाठी आमचा जीव गेला तरी चालेल, पण दादर रेल्वे स्टेशनचं नाव हे चैत्यभूमी झाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत, हे लक्षात ठेवा. जय भीम, जय संविधान.